नमस्कार, मी डॉक्टर सखाराम गारळे, भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्हा वैद्यकीय आघाडीचा सहसंयोजक म्हणून आपल्याशी संवाद साधतोय. जसं आपण विचारलं तर प्रशांत दादांबद्दल, आज हा जो महिना आहे, ऑगस्टचा महिना, प्रशांत दादांच्या 50व्या वाढदिवसाचा महिना आहे. विविध कार्यक्रम त्यानिमित्ताने पनवेल महानगरपालिकेत आणि विधानसभा क्षेत्रात राबवले जात आहेत. दादा ही ठाकूर घराची दुसरी पिढी, लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेबांनी जो वसा हाती घेतला जनसेवेचा, तो प्रशांत दादा आणि परेश दादांनी पुढे चालवला. आणि प्रशांत दादा, जसं त्यांचं बिरुद लावलं जातं की कार्यसम्राट नगरसेवक, असं चौरंगी व्यक्तिमत्व प्रशांत दादांचा 50वा वाढदिवस जितकं बोलावं तितकं कमी. मनापासनं प्रशांत दादांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देतो. जसं मी आधीच्या प्रश्नाचं उत्तर देताना म्हटलं की दादांची ही दुसरी पिढी आहे, त्यामुळे दादांचं योगदान तर आहेच आहे. जी पायाभरणी लोकनेते रामशेठ ठाकूरांनी केली ती पुढे प्रशांत दादांनी आणि परेश दादांनी नेलेली आहे. कारण त्यांच्या आमदारकीच्या 3 टर्म्स आणि आता जशी अपेक्षा आहे की चौथ्या टर्मलाही पुन्हा दादाच येतील, तर त्यांनी पनवेल महानगरपालिका जी 100 वर्ष जुनी भारतातली पहिली नगरपालिका, त्याचं रूपांतर 2017च्या दरम्यान महानगरपालिकेत झालं आणि ज्या पद्धतीनं आणि ज्या गतीनं महानगरपालिकेचा विकास चालू आहे, विविध मेगा प्रोजेक्ट्स चालू आहेत, याची कुठेतरी आयडिया विविध सामाजिक, आरोग्यविषयक, दैनंदिन दळणवळणाच्या सिविक कम्युनिटीच्या गोष्टींमध्ये दादांनी, रामशेठनी आणि परेश दादांनी आणि त्यांच्या कुटुंबाने ज्या पद्धतीनं विविध इनिशिएटिव्स राबवलेले आहेत आणि विविध इनिशिएटिव्सच्या आयडिया ते जनमानसात आणतात, नक्कीच हे आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. ऑनगोईंग प्रोसेस आहे आणि ही अविरतपणे पुढेही चालू राहील. नक्कीच मी म्हणेन की महानगरपालिकेच्या पहिल्या टेन्युअरमध्ये आपण कोविडची 2-3 वर्ष पाहिलेली आहेत, ती जर वगळली आणि त्याच्या मागचं दादांचं 10 वर्षाची कारकीर्द, त्याच्यानंतर त्यांचं भाजपामध्ये येणं आणि पुन्हा त्यानंतर जी मिळालेली गती आहे आणि ज्या पद्धतीचं संघटन बांधणी पक्ष आणि दादांची स्वतःची आहे, नक्कीच येणाऱ्या 5-10 वर्षात जेव्हा आपल्या जवळच इंटरनॅशनल एअरपोर्ट येतं आहे, पुन्हा ज्या पद्धतीनं 3 सिटी डेव्हलपिंग अथॉरिटीज या पट्ट्यात काम करत आहेत, नैना, सिडको, MSRDC आणि विविध मेगा प्रोजेक्ट चालू आहे आणि ज्या पद्धतीचा गाभा ह्या शहराचा आहे आणि बाजूलाच तिसरी महामुंबई आपल्या मुख्यमंत्र्यांनी मागच्या 4 महिन्यापूर्वी जाहीरपणे सांगितलेलं आहे, की ह्याचं कुठेतरी सेंटर पनवेल बनतंय आणि दादांच्या नेतृत्वाखाली आणि ज्या पद्धतीचं संघटन पक्षांनी आणि दादांनी बांधलेलं आहे, नक्कीच विविध रोजगाराच्या परत उद्योगाच्या संधी इथल्या जनतेला, नव्या पिढीला उपलब्ध होतील आणि दादांच्या नेतृत्वाखाली नक्कीच हा जो गाडा चाललाय हा अगदी जास्त गतीने पुढे धावायला लागेल. दुमत तर नाहीच आहे की यंदाही दादा हॅट्रिक जी मारलेली आहे ती चौथ्यांदा पुन्हा कंटिन्यू करतील. लोकसभेला आपण पाहिलेलंच आहे की पनवेल विधानसभा मतदारसंघाने अतिशय जोरदार मुसंडी मारत बारणे साहेबांना लीड दिलेला आहे. त्यामुळे ऑलरेडी हा प्रूव्हन फॅक्ट आहे की इथे दादांचं काम बोलतंय, भाजपाचं काम बोलतंय आणि जी आपण लोकसभेला चढाई पाहिलेली आहे ती विधानसभेमध्ये, विधानसभेच्या पनवेलच्या बाजूच्या दोन्ही मतदारसंघांमध्ये विधानसभा ती तशीच चालू राहील आणि निर्विवादपणे दादांचाच विजय पक्का आहे येणाऱ्या विधानसभेत. आणि विरोधकांनी कितीही काही सांगितलं, बावड्या उठवल्या, हल्ली जो आपण नेरेटिव्ह नावाचा शब्द ऐकतो तो कितीही ऐकला तरी ते सगळं फोडून काढण्यामध्ये दादा आणि दादांबरोबर असणारी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची फळी सक्षम आहे. प्रश्न असे नाही, मी माझा पक्षप्रवेशाला एक 6 महिने झालेले आहेत. माझ्या खांद्यावर पडणाऱ्या पक्षांना दिलेल्या जबाबदाऱ्या मी करत राहिलोय. त्याच्या अगोदर मी ॲक्टिव्हली समाजकारणामध्ये होतो, राजकारणात असा माझा रंग चढला नव्हता. पण आता भाजपा पक्षप्रवेशानंतर जेव्हा मला एक छोटा एक घटना सांगावीशी वाटते. आमच्या जेव्हा पहिल्यांदा गप्पा झाल्या तेव्हा दादांनी मला अगदी स्पष्टपणे म्हटलेलं, मस्करीच्या टोनमध्ये होतं पण ते कोरलं गेलं की पत्र म्हणून पद घेऊ नका, प्रश्न घ्या आणि माझ्याकडे सोडवायला या. कारण आणि ते मला इतकं भावलं की दादांसारखा इतका बिझी माणूस प्रत्येकाची नावं लक्षात ठेवतात, प्रत्येकाला आवर्जून संबोधतात, तुम्ही कुठलं काम घेऊन गेलात तर ते नाही म्हणत नाहीत आणि जर ते त्यांच्या लेवलला असेल ते तिथेच सोडवतात किंवा जर ते खालीच्या लेवलला जाणार असेल तर ते परत स्वतः फोन करून त्यांना सांगतात की असं असं काम आलेलं आहे, तुम्ही याला तडीस न्या.
आणि मग माझा त्यांच्याकडचा हिट रेशो 100 ह्याला 100 आहे, त्यामुळे मला असं तक्रार करण्यासारखं काही नाही. आणि तुम्ही दादांसोबत काम करणाऱ्या कोणालाही प्रश्न विचारला तर तुम्हाला हेच उत्तर सापडेल. दादांचा आम्ही एक कार्यक्रम पाहिला आणि आरोग्याच्या शुभेच्छा अशा काय द्यायच्या, आम्ही वासुदेव बळवंत फडकेला होतो. दादांचा फिटनेस बघून माझ्यासारखा डॉक्टर अवाक झाला की त्यांनी 5 फुटाच्या स्टेजवरनं खाली उडी मारली आणि धावत सभागृहाच्या बाहेर पळत गेले, कारण त्यांना पुढच्या मिटिंगला जायचं होतं. मला वाटतं कार्यकर्त्यांनी जी कारणं देतात, आम्ही 10 तास 15 तास काम करतो, झोप होत नाही, दादांकडे बघा, तुमचं नेतृत्व आहे, फिट कसं राहावं त्यांच्याकडनं शिका. तर मी म्हणेन, मी दादांना त्यांच्या 50व्या वाढदिवसाला या शुभेच्छा देऊ इच्छितो की आई भवानी आपणास उदंड आयुष्य देवो, आपण आपल्या सौ, आपली मुलं बाळं आणि संपूर्ण कुटुंब सुखी राहावं आणि आम्हाला पुन्हा आपलंच नेतृत्व बघायचं आहे आणि आम्ही आपल्यासोबत सदैव उभे आहोत आणि त्याच हिरिरीने आणि त्याच जोमाने प्रत्येक टर्मला आपल्यासोबत काम करू.